Hello guys, good morning, welcome to the new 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 vlog. So आज मी चालले सूर्यमाळा. कोणासोबत? मम्मीच्या 10th बॅचसोबत. त्यांची batch 1994 pass out आहे. सो त्यांच्या 10th बॅचसोबत फॅमिलीसुद्धा येते. सो प्रत्येक वेळेस मी जाते आणि यावेळेससुद्धा मी जाणार आहे. सो आज आम्ही सूर्यमाळला चाललो आहे, बट आता आम्ही इथून मामाकडे जाणार आहे, म्हणजे मम्मीच्या फ्रेंडकडे. तिकडे ब्रेकफास्ट करून बाकीचे सगळे ते मम्माचे फ्रेंड्स तिकडेच भेटणार आहे. सो तिथून आम्ही नेक्स्ट ट्रॅव्हल कंटिन्यू करणार आहे. So let's go. So आता आम्ही निघालो आहे. का नाही, काय नाही वाटत. माझा उलट पूर्ण झोपलेला वाटतो.
प्लॅन करायचा.
मायाने तयारी नव्हती केलेली, झोपलेली.
माया साड्या विकत होती का?
आम्ही येऊन उठवली माहितीये का?
या रोडगे या.
प्रतिभा आली तेव्हा उठली ती माहितीये का?
या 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 या, welcome welcome.
साड्या विकत होती का?
साड्या आणल्या का?
काय बोलते?
हाय अरे साहेब.
अरे तू कधी आला?
आयला कधी आला मग 45 वर्षांनी.
अरे म्हणजे तिकडे गेले ना बाहेर फिरायला.
हो, मग तुम्हाला द्यायचं ना सगळ्यांना. डॉन आहे डॉन.
हो, आता ओळखलं. कशी आहेस? ही माझी मुलगी. हो, तिला मी फोटोतूनच ओळखलं.
अरे मग ही आल्यावर उठवली म्हणून ते मी आलो तरी.
नाही, आम्हाला वाटतं माया साड्या विकत होती. मला असं वाटतं माया साड्या विकत होती. मग तुला पनिशमेंट, सगळ्यांना साड्या आण, उशीर केलास तू.
आली आली, व्हिडिओ चालूच आहे. मामा लोक. चालू आहे, चालू आहे, काय नाही. दुपूर चिटिंग केली, दुपूर चिटिंग केली, दुपूर पण आली. हाय हाय मावशी. बोल. मोरया मोरया.
काय तृप्ती मजा.
उतर उतर. सो फर्स्ट पॉईंट आम्ही हनुमान पॉईंट घेतलाय. सो हनुमान पॉईंटला आम्ही थोडेफार फोटोज, नेचरचा आनंद घेऊन आम्ही नेक्स्ट पॉईंटला जाऊ. सगळे मामा लोक, सगळे मावशी लोक. आणि हा जव्हारचा राजवाडा.
आपल्या सगळ्यांचा ये का प्रतीक्षा.
And this is nature view.
25 वर्षापूर्वी मी तिथे राजा होतो.
Photo session चालू आहे. आम्ही आता फोटो काढायला चाललोय. आणि इथे मुंबई साईडचे लोक वगैरे खूप येतात, म्हणजे आमच्या साईडला, because त्यांना हे नेचर खूप आवडतं. सो तुम्हाला जर नक्की यायचं असेल तर मला DM करा.
अगं ग्रुप टाकेल ना.
अगं येईल ना मोबाईल सगळ्यांच्या, कशा काळजी करते?
त्यांना डिसाईड करतायत की कुठली पोज द्यायची.
ए असा करा, डोळे बंद नका करू हा.
इकडे बघा.
तर एक हात का दोन हात?
म्हातारा झाला आता, म्हातारा.
चला आई आई. चष्मा ओरिजिनल डुप्लिकेट.
ए पैसे लागतील ना 500 रुपये.
बोललो ना गाणं.
नाही नाही नाही, ऐकायला आलं.
ग गणपती मीच बोलायचा. अरे पण काय
गौरी तेरा गाव बोल ना, गौरी तेरा गाव.
गोरी तेरा गाव बडा प्यारा, मैं तो गया मारा
जोरात जोरात.
तेरे बाप ने मारा डंडा, मैं तो समझा अंडा, खाते गया रे खाते गया रे.
र र र र र र.
र र र.
रमया वसावया मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया.
अरे तुम्हाला येतच नाही म्हणजे.
मैंने दिल तुझको दिया, ये आलं रे.
गाण्यात कोणता बोला तेच नाही कळलं आम्हाला.
हा, पूर्ण बोलायचं.
काय दिल दिया.
एक तरी ओळ पूर्ण बोलायची.
हा, नीट बोला, नीट बोला.
हा मग मी किती दोन वेळा बोललो ना.
जरा आवाज होता अजून.
आता किती मी एकटाच आवाज करतो, इथे कोणी बोलत नाही. आला भारी आहे तुम्ही. अरे रे रे कोण
बोलो बोलो कौन है मेरी जान, जाने दो जाने दो मुझे.
हा आला.
तुमसे प्यार कितना मला तर काय सांगता नाही, मग धावायचं.
बैल तुझ्या मागे.
आणि जे मारके बैल असतात ते येतात ना अंगावर.
राजवाड्यात आलो ना आपण, मला तर माहित.
हा हा, इथून चालत चालत जायचं.
हा दुसरा रस्ता आहे का? सो आता आम्ही चाललोय राजवाडा, राजवाड्यावर. क्लायमेट मस्त वाटतं मला अशी इथे ना.
लवकर लवकर चला. तिकडे मागे बघून चाला ना.
मामा काका
मागे मागे होत राहा, मागे.
घे नुपूर, नुपूर अजून घे.
ते मला आता परत एकदा साडेबारा
सिरियसली खूप मस्त वाटतं यांच्या फ्रेंड्ससोबत फिरून. लाईक त्यांचा बॉन्ड अजून पण एवढ्या वर्षांनी तेवढाच आहे जेवढा त्यांचा स्कूलमध्ये होता. सो आता आम्ही बाहेर निघालोय. आता इथून I guess जेवायचा प्लॅन आहे. सो सगळेजण येत आहेत.
व्यवस्था करून ठेवा, म्हणजे पुढे पण जायचं आम्हाला. ठीक आहे.
आता तू आली हा? शिरपमाळ. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरतला जाणार होते तेव्हा ते इकडे आले होते. सो इथल्या जागेचं नाव शिरपमाळ आहे.
हे बघ, इथे वाच रिंकू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी.
हर हर पल्लवीचा फॅन पहिला द्यायचा, पहिला द्यायचा फॅन.
माझ्या हा यायचा म्हणून याला दाखवली नाही.
ए, माझ्या पुढे वर्षा यायची.
डेंजर.
डेंजर झोन खलास. लात मारतो तर दाखवत नाही. जय भवानी, हर हर.
पापड, चिकन, मटन, तसेच हे भाकरी.
भाकरी पण आहे ना?
चालेल भाकरी. गरम गरम.
तुम्हाला कोणा पनीर पाहिजे भाजी?
सो सगळ्यांचं जेवण झालंय.
सगळ्यांचा करून दे ना मेकअप.
कंगवा बिंगवा फिरव ना जरा.
जास्त झालं जेवण त्याला. त्याचा फोटो काढून घे. रेल्वेचा स्पीड 110 असतो.
खायचं का पेरू?
खायचं का टाकायचं?